या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक, आपल्या सर्वांचे लोकप्रिय नेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्याचे उपाध्यक्ष तथा कुर्डुवाडी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष संघर्ष नायक बापूसाहेब जगताप, आमचे सहकारी जिल्ह्याचे उपाध्यक्ष तथा कुर्डुवाडी नगरपालिकेचे माजी नगरसेवक अमरकुमार माने, कुर्डुवाडी शहराचे युवकचे अध्यक्ष जितेंद्र गायकवाड, शहराचे अध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, युवकचे तालुक्याचे कार्याध्यक्ष राजाभाऊ दानाने, ज्ञानेश्वर तापकोडे, या ठिकाणचे माजी सरपंच नलव नलवडे साहेब असतील, गोप साहेब असतील आणि या भागातले सर्व नेते मंडळी या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. आज या ठिकाणी लऊळच्या कार्यकर्त्यांनी जुळवून आणलेलं आहे. त्याचं कारण असं की आजच नामविस्तार आहे. मराठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मराठवाड्या विद्यापीठाला नाव देण्याची जो निर्णय त्या ठिकाणचे तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब असतील, तत्कालीन समाज कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सध्या केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री नामदार डॉक्टर रामदास आठवले साहेब यांच्या प्रयत्नातून
मी दिसतो का?
चौदा जानेवारी
जरा मागं सरतो आम्ही, आमच्या दोघांचा घे.
एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी
अरे, जुनी आठवण आहे आमची तिकडे.
सातत्यानं चौदा वर्ष संघर्ष केल्यानंतर त्या ठिकाणी नामविस्तार झाला. खरं तर सत्तावीस जुलै एकोणीसशे शहात्तर रोजी
तात्याची माझी लय जुनी ओळख.
नामविस्ताराच्या लढ्याला प्रामुख्यानं लोक चळवळ चळवळ म्हणून एक व्यापक आंदोलन भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून त्या ठिकाणी संघर्ष नायक आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये सुरू झाली. आणि त्या कालखंडाचं स्मरण करत असताना या सोलापूर जिल्ह्याचं त्या नामविस्ताराच्या आंदोलनामध्ये प्रचंड योगदान आहे. त्या काळातील राजाभाऊ तळभंडारे असतील, भीमाशंकर बनसोडे असतील,
छान दिसतं
प्रमोददादा गायकवाड यांचे बंधू संजय गायकवाड असतील, राजाभाऊ सरवदे साहेब असतील, राजाभाऊ इंगळे साहेब असतील, एस आर गायकवाड असतील, बापूसाहेब जगताप असतील, या तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते, जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते, या सर्व कार्यकर्त्यांनी त्या कालखंडामध्ये गेली सातत्यानं चौदा वर्ष संघर्ष केलेला आहे. आणि नंतर मग मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं ही प्रामुख्यानं मागणी होती. परंतु त्यावेळेची परिस्थिती, सामाजिक वातावरण पाहता समाजामध्ये सलोखा राहावा या हेतून एक तडजोड म्हणून नामविस्तार हा प्रस्ताव स्वीकारण्यात आला आणि चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्या चौदा जानेवारी चौऱ्याण्णव रोजी मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नामविस्तार करण्यात आला. संघर्षाची फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि आपल्याला प्रत्येक प्रश्नासाठी संघर्ष करणं ते आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे बंधून. खरं तर तुम्ही सर्व पहिल्यापासून आंबेडकरी चळवळीमध्ये सुनील वाघमारे असतील, सुनील मेजर जानराव असतील, आज त्यांचं स्मरण करणं अत्यंत अगत्याचं आहे. कारण या लऊळमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मुहूर्तमेढ सुनील जानराव जानराव यांच्या माध्यमातून मंगेश जानराव असतील, दिलीपराव असतील, कालिदास, ही सर्वच मंडळी सातत्यानं गेली अनेक वर्षे आंबेडकरी चळवळीमध्ये आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन या लऊळमधील सर्व आंबेडकर विचाराचे कार्यकर्ते गेले अनेक वर्षे सातत्याने या चळवळीमध्ये काम करीत आहेत. आणि भविष्यकाळामध्ये याच पद्धतीची ताकद तुम्ही आदरणीय आठवले साहेबांचं नेतृत्व असेल, या तालुक्यामध्ये बापूसाहेब जगतापांचं नेतृत्व असेल, जिल्ह्यामध्ये राजाभाऊ सरवदे साहेबांचं नेतृत्व असेल, हे मजबूत करण्यासाठी म्हणून एक युवकाचं मजबूत संघटन सर्व जाती धर्माच्या बांधवांचा या शाखेमध्ये समावेश करून घेऊन या ठिकाणच्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणच्या नूतन कार्यकारिणीने भविष्यकाळामध्ये काम करावं अशा पद्धतीचं मी त्यांना आवाहन करतो, त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या या प्रसंगी अधिक न बोलता उद्घाटन शाखेच्या निमित्तानं या नूतन कार्यकारिणीस मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्राचा संघटक या नात्यानं आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.